उत्तर गोव्यातील भंगार अड्ड्यांचं आणि गुन्हेगारांचं कनेक्शन आता लपून राहिलेलं नाहीये. त्यातही म्हापसा आणि कोलवाळ भागात तर कायदा पायाखाली तुडवून बिनदिक्कतपणे भंगार अड्डे चालवले जात असल्याचं यापूर्वी देखील अनेकदा उघडकीस आलं होतं. आता त्यापुढचा कहर झालाय. हे भंगार अड्डे आहेत की चोरांचे अड्डे असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारण एका शाळेचं बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणावरून एक लाख ऐंशी हजारांच्या लोखंडी सळ्या गायब झाल्या होत्या. हा चोरलेला माल खतालसाब बेपारी याच्या भंगार अड्ड्यावर सापडलाय. याच प्रकरणात बेपारीसह त्याच्या तीन कामगारांना कोलवाळ पोलिसांनी अटक केली आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत. हळर्ण एज्युकेशन सोसायटीचे प्रतिनिधी नारायण डिचोलकर यांनी कोलवाळ पोलिसात चोरीची तक्रार दिली होती. कोलवाळच्या हाऊसिंग बोर्ड भागात सोसायटीच्या इमारतीचं बांधकाम सुरू आहे. याच बांधकामासाठी आणलेल्या चारशे लोखंडी सळ्या गायब झाल्या होत्या. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये या सळ्या कापून नेण्यात आल्या होत्या. डिचोलकर यांची तक्रार आल्यानंतर पोलिसांनी लगेच तपासाला गती दिली. तेव्हा त्याचे धागेदोरे करासवाड्यातील बेपारी यांच्या भंगार अड्ड्यापर्यंत पोहोचले. पोलिसांनी अड्ड्यावर जाऊन झडती घेतली असता तिथं चोरलेला सगळा माल सापडला. पोलिसांनी लगेच हा माल जप्त करून बेपारी याची कसून चौकशी केली. तेव्हा तोच या चोरीचा सूत्रधार असल्याचं प्राथमिक तपासातून समोर आलं. त्याच्या सांगण्यावरून भंगार अड्ड्यावर काम करणाऱ्या तीन कामगारांनी हे कृत्य केल्याचं प्रथमदर्शी आढळून आलं. त्यानुसार पोलिसांनी मूळ उत्तर प्रदेशच्या सुरेंद्र मिनीराम जयस्वाल आणि शरुण रामकिशोर कुमार याच्यासह मूळ कर्नाटकच्या मंजा पंडप्पा लमाणी या तिघांनाही अटक केली आहे. या चारही संशयितांना म्हापसा न्यायालयानं तीन दिवसांची police कोठडी सुनावली असून पुढील तपास police निरीक्षक विजय राणे यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. गेल्या काही वर्षांपासून उत्तर गोव्यातील अनेक चोऱ्यांचे धागेदोरे हे करासवाड्यातील भंगार अड्ड्यांपर्यंत जाऊन पोहोचलेले दिसून आलेत. त्यामुळं गोव्यातील भंगार अड्ड्यांवर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. तसंच त्यांच्या व्यवहाराची आणि तिथं काम करणाऱ्या कामगारांची देखील पडताळणी वेळोवेळी करणं गरजेचं आहे, असंच या घटनांमधून स्पष्ट होतंय. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नमूद करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.